जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यातील कुख्यात टिपू पठाण गँगचा सक्रिय सदस्य आणि मोक्कातील फरार आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, वय वर्ष तेवीस, राहणार गल्ली नंबर तेवीस ए, सय्यदनगर, हडपसर याचा एन्काउंटर रविवारी मध्यरात्री सोलापूर जिल्ह्यातील मोहोळजवळील लांबोटी गावात करण्यात आलाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिकची माहिती अशी की पुण्यातील काळेवाडी पोलीस स्टेशन परिसरात अनेक गुन्ह्यांमध्ये फरार असलेला शाहरुख रहीम शेख, राहणार हडपसर, पुणे हा सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी येथील नरोटे वस्ती येथे राहत असल्याची माहिती पुणे क्राईम ब्रँच यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी रात्री घटनास्थळी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता आरोपीनं पोलिसांवर पिस्टलमधून प्रारंभी फायर केला. यावेळी संरक्षणार्थ पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झालाय. पुणे पोलिसांना शाहरुख शेखबद्दल गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पुणे पोलिसांनी सोलापूरमध्ये शाहरुखचा एन्काउंटर केलाय. मोहोळजवळील लांबोटी येथे पहाटे साडेतीन वाजता हा एन्काउंटर झालाय. शाहरुख हट्टी हा फरार होता. त्याला पकडण्यासाठी गुन्हे शाखेचं पथक सोलापूरला गेलं होतं. त्यावेळी शाहरुख हट्टीनं पोलिसांवर हल्ला केला. पोलिसांनी केलेल्या उलट गोळीबारात शाहरुख मारला गेला. छापा टाकता शाहरुखनं पोलिसांवर पिस्तुलातून गोळीबार केलाय. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनीही गोळीबार केलाय. स्व संरक्षणार्थ पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला. शाहरुख उर्फ अट्टी रहीम याच्यावर काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात मोक्का कारवाई करण्यात आली होती आणि तो मोक्कामधील फरार आरोपी होता.